नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीविषयी एक बातमी आहे. मुंबई, दिनांक चौदा. गेल्या वर्षभरापासून आपल्या हक्कासाठी लढूनही न्याय मिळत नसल्याने अंगणवाडी सेविकांनी गेल्या तीन दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. सरकारकडून दखल घेतली जात नसल्याने बुधवारीही त्यांचे आंदोलन सुरूच होते. सरकारचे दुर्लक्ष होत असल्याचे स्वातंत्र्यदिनी आझाद मैदानात बसण्याची वेळ आमच्यावर आली, अशी खंत अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली. राज्य सरकारकडून न्याय मिळत नसल्याने राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविकांनी एकवीस ऑगस्टपासून राज्यव्यापी मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत बावन्न दिवसांचा राज्यव्यापी संप केला होता. त्यामध्ये मानधनात वाढ करण्याचा शासन निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यांना कायदेशीररित्या ग्रॅज्युएटी देण्यात यावी. आधीच्या चर्चेत मान्य केल्याप्रमाणे मागणीनुसार मासिक पेन्शन योजना लागू करावी. मात्र संपादरम्यान महिला व बालविकास मंत्र्यांनी आधी आशा सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात येईल असे आश्वासनही दिले होते. त्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या मानधनातही वाढ करण्यात येईल असे सांगितले. सध्या सरकारने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आशा सेविकांच्या मानधनात दरमहा पाच हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा स्थितीत अंगणवाडी सेविकांनाही मानधनात वाढ अपेक्षित आहे. मात्र सरकारने अद्याप अंगणवाडी सेविकांच्या पगारवाढीचा प्रस्ताव दिलेला नाही. आचारसंहितेची भीती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे राजेश सिंह म्हणाले की दोन महिन्यात विधानसभा निवडणुकीबाबत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत ऑगस्टमध्ये पगारवाढीचा निर्णय न घेतल्यास आचारसंहिता लागल्यास आपल्या मागण्या पूर्ण होणार नाहीत अशी भीती अंगणवाडी सेविकांमध्ये आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीची एक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीची एक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.